आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. कितीही मोठ्या बापाचा असू दे, टायरमध्ये घेऊन झोडायला सांगणार अजितदादांनी कुणाला भरला दम? आईसारखं कुणी नसतं. मी पण ज्यावेळेस बारामतीत येतो त्यावेळेस आईला भेटतो. आज मला भरपूर कामं आहेत. मी रात्रीच आईला भेटलो, दर्शन घेतलं, तिच्याशी गप्पा मारल्या. आईशी अतिशय आपलेपणानं वागा, कारण आपण समाजात जन्म घेतलाय तो आपल्या आईबापांमुळं. त्यामुळे शेवटपर्यंत जीवात जीव असेपर्यंत त्यांना विसरू नका असं आवाहन करत अलीकडची नवी पिढी आईबापाकडे नीट बघत नाही, हे वागणं बरं नव्हं असा टोला देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लगावलाय. बारामतीत सावित्री हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. काही जण चुका करत आहेत, रस्त्यावर कचरा टाकत आहेत. कृपा करून ज्या गोष्टी केलेल्या आहेत, जनावरे चरायला सोडत आहे, मी त्यांना कृपा करून सांगतो, आता ती जनावरं कोंडवाड्यात घातली. नाही ऐकलं तर त्यांना बाजार दाखवतो. आता जे मालक लोक आहेत त्यांना निर्वाणीचा इशारा देतो. ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर मालकांवर केसेस होतील असा इशारा अजित पवार यांनी दिलाय. ज्यांची गाढव आहेत, जनावरे आहेत, त्यांच्या गायी इकडे तिकडे फिरत असतात. तुम्ही तुमच्या दारात बांधायचंय ते बांधा, काय खायला प्यायला घालायचंय ते घाला. बारामती जी चांगली करतो ती काय सगळ्यांना मोकळी फिरण्याकरता नाही. त्याला टायरमध्ये घेऊन झोडायला सांगणार. कधी कधी मोटरसायकलवाले इकडे तिकडे बघतात, हळूच ओव्हरटेक करतात, रॉंग साईडनं जाण्याचा प्रयत्न करतात. असा माणूस सापडला तर तो मुलगा किंवा व्यक्ती कितीही मोठ्या बापाची असली तरी त्याला टायरमध्ये घेऊन असं झोडायला सांगणार की त्याला 10 पिढ्या आठवल्या पाहिजेत, असा दम अजित पवारांनी दिलाय. अजिबात नियम कुणी तोडू नका, मग तो अजित पवार असो किंवा अजित पवाराचा कुणी नातेवाईक असेल, सर्वांना नियम सारखा. मी जे करतो ते बारामतीकरांसाठी, सर्वांसाठी करतो, असं देखील अजित पवार यावेळी म्हणाले. मी अनेक झाडं लावली आहेत, तिथं कुणी पण येत आहे, जनावरं खात आहेत, तसं चालणार नाही. जिथं माणसांना बसायला केलंय तिथं एक जण मोटरसायकल घालून निवांत मांडी घालून लोकांसोबत गप्पा मारतोय. गाडी वळवली आणि पोलिसांना सांगितलं याची गाडी ताब्यात घे आणि याला चांगला टायरमध्ये घाल. तो म्हणतोय नाही दादा चुकला, असं अजित पवार म्हणाले. मी ज्याच्यामुळं बारामतीला होतो तेव्हा पहिलं आईकडे जातो. कालच बारामतीला आलो, आईकडे गेलो, दर्शन घेतलं, गप्पा मारल्या. प्रत्येकाशी आईशी प्रेमानं आपलेपणानं वागावं. आपण समाजात आपल्या आईबापांमुळे आहोत. जीवात जीव असेपर्यंत आईबापाला विसरू नका. काही नवीन पिढी आईबापांकडे नीट बघत नाही, त्यांना सांगतो हे वागणं बरं नव्हं, असं देखील अजित पवार म्हणाले.